नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आहे आपला दिवस दुसरा आणि म्हणजेच लेसन नंबर दोन. आता सध्या आपण G C C T B सीसाठी लागणारा जो काही कीपॅड आहे किंवा जो काही कीबोर्ड आहे I S एममध्ये Remingtonमराठी, त्याची जी काही आहे ती आपण सिरीज पाहतोय आणि त्या सिरीजचा आज आपला दिवस दुसरा आहे किंवा त्याचा लेसन नंबर दुसरा आहे. ओके, तर जास्त वेळ न घालवता आपण स्टार्ट करणार आहोत. जसं मी पहिला लेसन परत एकदा तुम्हाला रिव्हिजन करून सांगणार आहे आणि मग त्याच्यानंतर जो काही आहे तो सेकंड नंबरचा लेसन आहे, म्हणजे जो काही दुसरा लेसन आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर आपल्याला बोटं कशी ठेवायची, इथून एस डी एफ जी आणि त्यानंतर single inverted comma semicolon L K यामध्ये. ओके, आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस द्यायचे. मग पहिला लेसन आपला काय होता, मात्रा, त्यानंतर क, त्यानंतर पहिली वेलांटी आणि ह, स्पेस दिला मी, त्यानंतर इकडनं अर्धा श, य, त्यानंतर स आणि काना. हा जो आहे तो आपला काय होता, पहिला लेसन होता. एंटर करून मी खाली आलेली आहे आणि आता आपला आहे लेसन नंबर दोन. आता लेसन नंबर दोन मध्ये आपल्याला काय करायचंय, तर बघा इकडचा हा जो इंडेक्स फिंगर आहे त्या इंडेक्स फिंगरने हा एच हे बटन एक्स्ट्रा घ्यायचे आणि इकडचा म्हणजे उजव्या हाताचा जो काही इंडेक्स फिंगर आहे त्याने आपल्याला जे हे बटन एक्स्ट्रा घ्यायचे. म्हणजे यामध्ये दोन शब्द जे आहेत ते नव्याने ॲड होणार आहेत, बाकी अगोदरचे जे काही अक्षरं आहेत ती तुमची तशीच आहेत पहिल्या लेसनमध्ये जी होती ती. तर मग आपण स्टार्ट करूया. पहिल्यांदा घेतला मी मात्रा, त्यानंतर क, त्यानंतर पहिली वेलांटी ह आणि त्यानंतर जसं मी म्हटलं एच, एचवर येतं दुसरी वेलांटी आणि स्पेस. ओके, पुन्हा इकडनं अर्धा श, य, स, काना आणि मग नंतर जे हे बटन, म्हणजे याच्यावर एक अक्षर जे आहे ते एक्स्ट्रा येतं म्हणजे कोणतं, र आणि स्पेस. ओके, पुन्हा मला खाली यायचंय तर मग मी एंटर बटन प्रेस केलं आणि आता आपण पुन्हा एकदा नव्याने करून बघूया, म्हणजे तुमचा दुसरा लेसन जो आहे तो व्यवस्थित होऊन जाईल. मग काय केलं, मात्रा, क, पहिली वेलांटी, ह आणि नंतर दुसरी वेलांटी इंडेक्स फिंगरने स्पेस, त्यानंतर श, य, स, काना आणि र आणि स्पेस. ओके, हा झाला तुमचा लेसन नंबर टू. ओके, मग पुन्हा जसं मी म्हटलं की तुम्हाला प्रत्येक लेसनवर आधारित मी तुमच्यासाठी काही शब्द आणि काही वाक्य देणार आहे, तर हे ते वाक्य आहेत, त्याच्यासोबत मी लेसनही दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. ही G P D F आहे ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि प्लस आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अपलोड करेल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. डेली दोन तास तरी तुम्ही या गोष्टीसाठी दिले पाहिजेत की जेणेकरून लवकरात लवकर तुमचा स्पीड जो आहे तो कव्हर होण्यासाठी मदत होईल. ओके, आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.